आप्पाचीवाडी येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवास प्रारंभ. विविध मांगलिक कार्यक्रम उत्साहात. आप्पाचीवाडी, तालुका निपाणी येथील समस्त श्रावक श्राविका, श्रीमज्जिनेंद्र पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव समिती, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, गावातील ग्रामस्थ व युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री 1008 भगवान पार्श्वनाथ तीर्थंकर दिगंबर जिन मंदिर परिसरामध्ये पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवास बुधवार 30 रोजी परमपूज्य श्री 108 अमितसागर मुनी महाराज यांच्या परमपावन मंगल सानिध्यामध्ये भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. सकाळी 6 वाजता धर्मानुरागी सुकुमार वंजोळे व शीला वंजोळे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. 7 वाजून 30 मिनिटे वाजता सर्व सवालधारकांना कंकण वाटप करण्यात आले. 8 वाजून 30 मिनिटे वाजता महावीर हंजे व सुजाता हंजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुभाष आडके व मंगल आडके यांच्या हस्ते मंडप उद्घाटन करण्यात आले. अभिजित वंजोळे व अर्पिता वंजोळे यांच्या हस्ते प्रथम दिवस जलकुंभ आणणे असे मांगलिक कार्यक्रम पार पडले. तत्पूर्वी जिन मंदिरातून मानस्तंभ मूर्ती व उत्सव मूर्ती सभा मंडपाकडे आणण्यात आल्या. यावेळी गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये श्रावक श्राविका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी गर्भकल्याणिक कार्यक्रम पार पडला. इंद्रसभा नाटिका, सोड स्वप्न दर्शन, सवाल कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत आरती इत्यादी कार्यक्रम पार पडले. संगीतकार अश्विनी उपाधे, अकिवाट, पौराहित्य पवन उपाधे, शिरढोण, पंडित सुदर्शन उपाधे, पंडित सचिन उपाधे यांनी केले. पूजेसाठी पंचक्रोशीतील श्रावण श्राविका उपस्थित होत्या.